मी Nilesh Vasave सर, नंदुरबारहून. जेव्हा बाबांना उपोषणाचा संदर्भ आम्हाला सांगितला की निलेश सर, आपण प्रशिक्षणार्थ्यांना बरेच ठिकाणी आज आंदोलन केले, तुम्ही आमच्या नंदुरबार जिल्ह्यात पण जोरात स्वागत केलंय, पण आता कायमस्वरूपीचा रोजगाराचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तर कोणत्या पद्धतीने सोडवायची ती संकल्पना आपण अभ्यासच करत आहे आणि त्याच्यामध्ये पण तुमचं ते मार्गदर्शन राहणार"
6. संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांचं काय काय जे जे विचार असेल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या मनातले प्रश्न घ्या आणि आपण उपोषणाला सुरुवात करायची"
7. काही ठिकाणी उपोषण होतात, ते कोणत्या पद्धतीने होतात, आपल्या उपोषणामध्ये नाविन्य काय हे तुम्ही शोधा"
8. मग मी ऋषिकेश पवार सर, रायगडचे ऋषिकेश पवार सर जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतात, त्यांच्यासोबत संपर्क केला. बरेच आपले जे जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत संपर्क केला आणि एका नवीन रूपरेषा आपली आपल्या उपोषणाची आखायची असं करून ही संकल्पना चालू केली"
9. तुम्हाला आतापर्यंत जेव्हापासून इथं उपोषण चालू आहे आम्ही भाषण करताना दिसलोय काय? बाबांना सांगितलं हा, एक वडेट्टीवार सर नाशिकहून फोन आहे तर बाबा बोलणार"
नमस्कार, बोला.
चंद्रपूरचे विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी पण आपल्याला समर्थन दिले आहे"
10. बरेच असे आमदारांचे किंवा मोठमोठे कार्यकर्त्यांचे आपल्या या उपोषणाला सहभाग आहे"
11. माझ्या जो चर्चेचा विषय होता की आतापर्यंत जेव्हापासून उपोषण चालू हा तिसरा दिवस आहे. ऋषिकेश पवार सर आता बोलले, त्याच्यानंतर बाबांच्या सांगितल्यावर मी बोलत आहे. म्हटलं 2-3 दिवस आम्ही नाही बोलायचं काय कारण होतं की जे प्रशिक्षणार्थी संपूर्ण महाराष्ट्राचे जे प्रशिक्षणार्थी इथे हजर होणार त्यांची व्यथा, त्यांच्या मनातले प्रश्न आपण ते पहिले जाणून घ्यायचे. त्याच्यानंतर ती जी व्यथा आहे, आम्ही तर कोणत्या पण विषयावर बोलतच असतो, बरोबर. पण मॅडमांनी सांगितले की हजबंड नसताना 2 मुलं आहे, बाहेर शाळेतून जेवण आणते, हे आम्हाला माहिती नव्हतं. या सरांनी आपली माहिती सांगितली, बरेच संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांनी आपापली व्यथा सांगून दाखवली. आणि ते चित्र तुम्हाला सांगू, इथं उपोषणाला येऊन अशी व्यथा बघून मी रडतच नाही. लहानपणी कदाचित रडलो तर कदाचित घरामध्ये काय मयत झालं असेल तरी रडायचं, अक्षरशः रडले. आणि ते मॅडमांच्या समोर पण सांगितलंय, मॅडम मी तुमची गोष्ट ऐकून मी रडू आलाय मला असं. पहिल्या दिवशी पण कृष्णामाई नदीवर बाबा रडले म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. म्हणजे ते आपल्यासाठी एवढे रडत आहे, काय करत आहे, ही व्यथा बघून म्हणजे पूर्ण महाराष्ट्राची जी फिलिंग आहे ती आज या उपोषणस्थळी आपल्याला भेटत आहे, हे महत्वाचं होत आहे, बरोबर. बाबांनी हे उपोषण कसं चालू केले की जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटणार नाही, जोपर्यंत माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना आज जे जेवण करत आहे ज्या मानधनावर ते जेवण पुढच्या त्या मानधनावर नेहमीच भेटावं, तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. हा महत्वाचा विषय आहे"
12. मी बाबांना सांगू इच्छितो माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार की आपण शिर्डीवाले साईबाबा नाव ऐकलं असेल की गोरगरीब लोकांच्या जेव्हा अन्न पाणी नाही राहायचे ना, तिथे साईबाबा राहायचे. आमची आदिवासी कुलदैवत आहे. जेव्हा अकाल पडला होता तेव्हा जेवणाला काय भेटायचं नाही, मग ती देवी गावोगाव घरी घरी अन्न वाटत फिरत होते. तशातली ही भूमिका झाली. आपण बघतो दगडात देव बघतो, आपण सांगतो माणसात देव बघतो, पण 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या एकमेव आता देव जे घडणार आहे ते आहे आदरणीय तुकाराम बाबा. मी मला या नजरेने बघतो. माझ्या जिल्ह्यात जेव्हा बाबा आले होते, मी बाबांना स्पष्ट सांगितलं होतं, बाबा म्हटलं आमच्या आदिवासी भागात, स्वतःच्या जिल्ह्याच्या नाव नाही का, पण तिथली परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. 4 एकर 5 एकर पण जमीन असेल पहाडातला, असा ओलसर भाग असतो, बरोबर. उत्पन्न पावसाळ्याशिवाय दुसरं कोणतंच नाही. जास्त पाऊस पडला की वाहून जाते, कमी पाऊस पडला की पिकत नाही, मध्यम रीती नैसर्गिक रीतीने पाऊस पडला तर पिकणार, आणि तर पिकलं तर ठीक, योग्य ते उत्पादन आलं तर ठीक, नाहीतर 10,000च्या वरती 15,000च्या वरती उत्पन्नच नाही, वार्षिक उत्पन्न. तर आज त्या घरातला प्रत्येक प्रशिक्षणार्थी आज 10,000 रुपयाचे रोजगार घेत असेल, एका वर्षाच्या किंवा 11 महिन्याच्या जर ते कॅल्क्युलेशन आपण केलं तर 1,10,000 रुपये त्यांच्या अकाउंटला येत असेल, तर ते त्यांच्या परिवारासाठी व त्यांच्या शेतीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी व त्यांच्या शिक्षणासाठी ते खूप महत्वाचे आहे. तर पुढील जे हे जे कार्य आहे आपलं, जे कायमस्वरूपीचा रोजगार जर कंटिन्यू झाला, याच पगारमध्ये जरी कंटिन्यू झाला ना बाबा, तरीही पुरेसा आहे आम्हाला. हा शब्द मी बाबांना सांगितला. तर बाबा म्हणे की तुमची जी व्यथा आहे, तुमच्या जे जिल्ह्याची व्यथा तुम्ही सांगितली, ही सत्य परिस्थितीची व्यथा आहे आणि ही व्यथा सरकारकडे पर्यंत पोहोचायला पाहिजे. बाबांना सांगितलं हा शब्द पूर्ण होऊन गेला ना तर आमच्या तिथे कार्यक्रम होता, जवळपास 5,000 प्रशिक्षणार्थी गोळा केले होते. 5400 प्रशिक्षणार्थी मधून 5,000 प्रशिक्षणार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि 5,000 ते 5,000 प्रशिक्षणार्थ्यांची सिग्नेचर आहे माझ्याकडे. हवेत नाही सांगत, हवेत नाही सांगत, बाबा येत आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, एक आठवडा लावला होता. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जसं राम वनवास करून माझ्या दारी येत आहे, आपल्या दारी आले होते, आपल्या गावी आले होते म्हणून तिथले ते लोक अभिमानाने दिवाळीचा तो कार्यक्रम आता जो चालतो ते अभिमानाने त्या स्वरूपात चालवतात. त्या हेतूने म्हटलं की तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे दौरा केला आहे, तर मला तुमच्या स्वागत हा अभिमानाने माझ्या आदिवासी नृत्याने आणि माझ्या संस्कृतीने तुमचे स्वागत करायचे. या हेतूने मी जवळपास 7 दिवस बाबांच्या स्वागतासाठी प्रत्येक दिवस जसे आमदार फिरतात की नाही, तसे गल्ली गल्ली, घरोघरी किंवा शाळेमध्ये जाऊन सुद्धा मी प्रशिक्षणार्थ्यांना सांगितलं की एक दिवस का असेना तुम्ही या, आपले नेतृत्व येत आहे असं करून त्यांना बोलवलं, अभिमानाने स्वागत केला. त्या संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर बाबांना शब्द दिला. मी तुम्हाला सांगतो की कट्टरतेने अभिमानाने संस्कृतीला जपणारे लोक आम्ही आदिवासी लोक. सगळ्यांच्या दैवत आपापल्या जागेवर आहे, आपापल्या नुसार आपण काम करत असतो. पण माझ्या कुलदेवीच्या नंतर जर हे काम झालं तर माझ्या कुलदेवीच्या बाजूला बाबा तुमचा फोटो असणार आणि आयुष्यभर Nilesh Vasave तुमची पूजा करणार. हा शब्द मी दिला आहे बाबांना आणि ते मी करणार. आणि मला विश्वास आहे की कायमस्वरूपीचा रोजगार हे बाबांच्या नेतृत्वाव्यतिरिक्त कोणीही करू शकत नाही, नाही करू शकत. त्याच्यानंतर आम्ही बाबांनी सांगितलं, बाबा म्हणले की प्रशिक्षणार्थी येणार, 1.25 लाख प्रशिक्षणार्थी म्हणजे तुम्हाला काय वाटतं अंदाजे किती प्रशिक्षणार्थी सांगलीमध्ये येणार? तर मी त्यांना बोललो की बाबा, आमच्या जिल्ह्यातून किती पाहिजे, आमच्या जिल्ह्यातून किती पाहिजे? मग सर बाबा म्हणतात की सर, तुम्ही 5000 प्रशिक्षणार्थीकडून तुम्ही कदाचित तुमच्या लेवलला वैयक्तिक खूप खर्च केला असणार, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही या, पण तुमच्या ताकदीने संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना कसं गोळा करायचं? आता सध्या नाना पाटोले साहेबांचा फोन आहे बाबा. समर्थन दिले, आपल्या उपोषणाला समर्थन दिले म्हणून त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि पुढे जे आपले जे प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न आहेत ते तुम्ही शासनासमोर मांडावं हे साहेबांना विनंती. तर मी कुठं होतो? 2 मिनिटं.
तुम्ही कुलदेवतापर्यंत पोहोचलो.
सर बोलताय बोलायचा, सर माझ्या नंतर तुम्हीच बोलणार, काय अडचण नाही. पण हाच विषय की आतापर्यंत 2 दिवसपर्यंत आम्ही का नाही बोललो की या प्रशिक्षणार्थ्याची व्यथा जाणून घ्यायची होती म्हणून, आणि प्रशिक्षणार्थ्यांना संघटित कसं करायचं किंवा काय कोणती संकल्पना चालवायची या विषयावर आमच्या बाबांची चर्चा झाली. ते त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, आमचा जो कार्यक्रम केला आम्ही, कार्यक्रमानंतर आमचे जे आमदार साहेब आहे त्यांनी फोन आला रात्रीच्या जवळपास 9-10 वाजता आणि निलेश सर तुम्ही उद्या आम्हाला भेटायला या असं करून. मी भेटायला गेलो, मला माझा विषय नाही माहिती होता की काय विषय आहे असं करून. गेलो, भेटलो साहेबांना, म्हटलं काय प्रशिक्षणार्थी त्यांना रोजगार पाहिजे, मान्य केलं, पण 5000 प्रशिक्षणार्थी गोळा कसं केले तो अनुभव मला तुमच्याकडनं घ्यायचा आहे. जरी मी आमदार आहे, आमच्या लेवलला आम्ही काय करतो की गाड्या पाठवतो गावागावामध्ये, लोक येतात, बसतात, ऐकतात, जेवण करून चालले जातात. मतलब माझ्या कार्यक्रमाला जेवण पण नव्हतं, पाणी एवढं होतं, चहा पण नव्हतं, तरी प्रशिक्षणार्थी सकाळी 10 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत होते. तर मी त्यांच्या तोंडावर काय सांगितलं, साहेब ते यायचं कारण एकच आहे की इथं बेरोजगारी, आपल्या जिल्ह्यात MIDC नाही, आपल्या जिल्ह्यात कंपन्या नाही, रोजगार नाही. आमच्याकडे तुम्हाला सांगतो, एखादं चांगलं किराणाचे दुकान चालत असेल ना तरी पण मी तिथं विचारायला जाणार की मला रोजगार द्या असं करून, मी कामाला येतो सगळं, तरी पण घेत नाही. ही अवस्था आहे जिल्ह्यांची. तर हा 10,000चा जो जो आपल्या मानधन भेटत आहे ते या प्रशिक्षणार्थ्यांना किती मोलाचं आहे, मोलाचं आहे म्हणून ते तिथं आलं आहे, मोलाचं आहे म्हणून आता तुकाराम बाबांचे स्वागत करण्यासाठी आले आहे. म्हणून जेवढी मेहनत तुम्ही आपल्या कार्यासाठी, आमदार बनण्यासाठी किंवा आपल्या निवडणुकीसाठी करतात, तेवढीच मेहनत आमच्या प्रशिक्षणार्थींसाठी पण करा. नक्की जे प्रशिक्षणार्थी आपल्या कार्याला समर्थन देतील. त्या मनातल्या भावना ऐकण्यासाठी हे स्टेज अतिशय आवश्यकता होत आहे आणि आवश्यक असलेले स्टेज नेहमीच कायमस्वरूपीच्या रोजगारपर्यंत पोहोचवेल. बाबा आज या अवस्थेमध्ये आहे, बाबा आज या अवस्थेमध्ये आहे, नेहमी या अवस्थेमध्ये बघायचे का त्यांना? नाही. तुम्हाला सांगतो, शब्द दिला एक तर लाख प्रशिक्षणार्थी गोळे झाले, त्या दिवशी रिझल्ट येऊ शकतो आपले. या भूमिकेत प्रशिक्षणार्थ्यांनी काम केलं पाहिजे, बरोबर? आज तुम्हाला सांगू, चला जेवायला सांगतात, एका शब्दावर ते मॅडम येतात, चला मॅडम जेवायला, तर 10 मॅडम तिथं जातात. निलेश सर सांगतात हे करा तर एक हे करतात. निलेश सरांना पवन सरांनी सांगितलं ते कामाला लागतो. मॅडमांना तुम्हाला सांगितलं की घोषणा त्या कामाला लागतात. आज मी तुम्हाला सांगतो, आज फ्रेंडशिप डे आहे.
आज फ्रेंडशिप डे आहे, मला माहिती नव्हतं. जेवताना ऋषिकेश पवार सरांनी सांगितलं, सर म्हणे हॅपी फ्रेंडशिप डे. म्हटलं उपोषण मला फ्रेंडशिप डे नाही होत, असं करून मी त्यांना सांगितलं. पण हे नातं कधी तुटणार कामा नये. मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडनं आज उपस्थित सगळे असलेले प्रशिक्षणार्थ्यांना शब्द देतो, आपलं मैत्रीचे नातं एक मेसेज आला की आले मित्र सांगितलं की गाडीवर बसलं कुठे जात माहिती नाही तरी गाडी बसून कसा निघतो, तशातली ती भूमिका येणारे उपोषण असो की आपल्या प्रशिक्षणाचा कोणते प्रश्न असो, या फ्रेंडशिपच्या दिवसानिमित्त सगळ्यांनी बाबांना तो शब्द द्यायचा. बाबांना मित्र माना, बाबा माना, देव माना, ते आपल्या लेवलवर आहे. पण माझ्या नियंत्रणात सगळे आपण मित्र मैत्रिणी झालो आहोतच, बरोबर? अभिमानाने सोबत आहे. आज आपण मॅडम लोक म्हटले की सर लोक म्हटले, एकदम व्यवस्थितपणे माहिती एकमेकांसोबत शेअर करत आहे की मॅडम आमच्या जिल्ह्यातली ही परिस्थिती, तुमच्या जिल्ह्यातली ती परिस्थिती, या अभिमानाने आपण सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर करत आहोत. असं घडलं, हे सत्य घडलं, जे घडलं ते बाबांच्या नेतृत्वात घडलं, हे प्रत्येक ठिकाणी व्हायरल व्हायला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टीची चर्चा व्हायला पाहिजे, प्रत्येक नेतृत्वात हे माहिती पडायला पाहिजे. आमदार असो, खासदार असो की आपल्या घराचे परिवार असो, ते प्रत्येक ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. आता बाबांनी आम्हाला शब्द दिला, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा रोजगार वाढला, कायमस्वरूपीचा रोजगार वाढला, तर जसं राज्य अभिषेक होता की नाही, शिवाजी महाराजांचा झाला होता की नाही, त्या पद्धतीचा राज्य अभिषेक माझ्या जिल्ह्यात करेल असं बाबांना शब्द दिलाय. आणि ते होणार म्हणजे होणार. आणि का होणार, मी तुम्हाला शेवटच्या टोकाला आदिवासी जिल्हा असेल, तुम्हाला सांगतो निलेश वसावे सरांचे नियोजन या पद्धतीचे राहणार. या शेवटच्या टोकातला प्रत्येक प्रशिक्षणार्थी आज इथं उपस्थित आहे. जसं आपण प्रत्येक टोक्यातून इथं आलो आहे, तसं प्रत्येक टोक्यातून आपण नंदुरबारला उपस्थित राहणार. बाबांना शब्द दिलाय की तुमच्या राज्याभिषेक या लेवलला करू की संपूर्ण महाराष्ट्र हे बघत राहील आणि अभिमानाने करू. बाबा बोलले की काय करायची गरज आहे, एवढ्या काय करायची गरज आहे, इतिहासाचे एक पार्ट आहे तुम्ही, इतिहासाचे एक पार्ट आहे तुम्ही, ते होणे गरजेचं आहे. कोणासाठी नसेल पण प्रशिक्षणार्थी 1.25 लाख प्रशिक्षणार्थीसाठी, 1,34,000 प्रशिक्षणार्थींसाठी नक्कीच राहणार. मग निलेश सर म्हणे की तुम्ही राज्य अभिषेक करायचे तुम्ही सांगत आहे, तर 5,000च्या वरती प्रशिक्षणार्थी तर नसणारच ना, पण तिथं 5,000 लोक ना. शिवाजी महाराजांचे राज्य अभिषेक करत असताना कदाचित किती लोकसंख्या असेल आपल्याला माहिती नाही, पण इतिहास गवाहीनुसार आपण संपूर्ण राज्याचे लोक असतील आपण आपण गृहीत धरू. पण या काळामध्ये 1.25 लाख 5,000 प्रशिक्षणार्थी नंतर 1.25 लाख प्रशिक्षणार्थी तरी 1,40,000 प्रशिक्षणार्थी होणार. त्याच्या व्यतिरिक्त काय, म्हणजे 1,34,000 प्रशिक्षणार्थी, त्याच्या व्यतिरिक्त अजून पुढे काय? तर मी त्यांना बोललो की जसं माझ्या कुलदेवीच्या बाजूला मधला आदरणीय तुकाराम बाबांचा फोटो लावणार आहे, मी तुमच्या भक्त असेल तर माझे आई वडील देखील तुमचे भक्त होणार. का होणार माझे आई वडील तुमचे भक्त? याचं कारण काय की ज्या माणसाने मला रोजगार दिलाय त्याला मी पूजत आहे आणि त्या पूजेला देवताला तुम्ही देखील मानायला पाहिजे, मी देखील मानतो. आणि आमचे चढूसाठी मेन नेतृत्व म्हणजे आदरणीय तुकाराम बाबा, तर तुम्ही त्यांचे दर्शन घ्यायला तरी या.
10,000च्या जागेवर 1,34,000 प्रशिक्षणार्थी असेल तर आपण 2 काय 3 लाख पण गोळा करू शकतो. एवढी ताकद आपण लावू शकतो. बाबांच्या दर्शनाला जसं आपण विठ्ठलाच्या दर्शनाला किंवा इतर दर्शनाला जातात, तर मी नशीब मानतो की आपण बाबांच्या दर्शनासहित आपण या सगळ्या गोष्टी करत आहोत आणि हे होणे गरजेचं आहे. बाबांचे नेतृत्व होणे गरजेचं आहे. 1.25 लाख लोक तिथं उपस्थित राहिले. तिथं ज्या आमदार खासदार नाही म्हणायचे, इथं पण आमदार खासदार नाही म्हणायचे. खूप बघितले आपल्या सगळ्या गोष्टी, खूप बघितले सगळा विषय, पण बाबांसारखं नेतृत्व मी बघितलं नाही. आज बघा, जे आपण उपोषणाला बसलो, परत त्या ताकदीने आपण इथं बसलेलो आहे. बसलोय की नाही? बसलोय की नाही? बोर होतंय का बोलताना? बोर होतंय का? बोर होत नसाल तरी, बोर होणार तरी बोलणारच आम्ही. बोरचे विषय नाही. मी तुम्हाला सांगतो की आज ही उपस्थिती आहे, उपस्थिती उद्या, आज माझी अपेक्षित काय होणार तुम्हाला? आज रविवार एकादशी, उद्या अजून संख्येने आपण जाम करूया. संख्येने पण विचाराने आणि तुम्ही बसले त्या अभिमानाने बसलेले, त्या गोष्टीने तर शासन जाम आहे. पण पूर्णतः समर्थन संख्याबळापासून तर कार्यापासून पूर्णतः समर्थन असायला पाहिजे. या सगळी गोष्टी आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे लक्ष द्या. आणि मी सांगितले ते सरांना, ते सर आता इथं स्टेजवर यावे आणि मी सरांना विनंती करतो की तुम्ही या, तुमच्या मनातले प्रश्न जे आहेत ते मी जेवढा टाइम घेतला तरी काय हरकत नाही सर, पण नियोजितपणे चालू द्या सगळं. ते सर आले, दुसरे सर वेटिंगला, याची भूमिका नाही. स्टेजवर चढत असताना सोशल मीडिया लाईव्ह आहे. बाबांचे.